नमस्कार. Acharya Mediaच्या आजच्या या विशेष राजकीय पॉडकास्टमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. आजचा हा राजकीय पॉडकास्ट, आज आपल्यासोबत जे पाहुणे आहेत त्यांचं नाव आहे चंद्रशेखर वायंगणकर आणि त्यांच्या प्रभागामध्ये सर्वजण त्यांना शेखर अण्णा म्हणून ओळखतात. त्यांची ओळख खास आहे कारण आजपर्यंत नगरसेवक म्हणून अनेक विकास कामं त्यांनी त्यांच्या प्रभागामध्ये केलेली आहेत आणि त्याचबरोबर चंद्रशेखर अण्णा आज आपल्यासोबत जोडलेले आहेत, त्यांना आपण त्यांच्याबद्दल विचारूयात. नमस्कार सर.
नमस्कार
सर, काय सांगाल, म्हणजे तुमचा एकंदरीत जो आजचा प्रवास आहे, राजकीय प्रवास आणि याच्या आधीचं तुमचं जे जीवन होतं त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला असं सांगू इच्छितो की माझा जन्म हा एका शिवसैनिकाच्या पोटी झाला आहे, त्यामुळे मी जन्मतःच शिवसैनिक आहे. आता मी सध्या नगरसेवक होतो 2017 2022पर्यंत. तत्पूर्वी मी शिवसैनिक म्हणून काम केले, भारतीय विद्यार्थी सेनेमध्ये काम केले आणि हे करत असताना कोणती राजकीय अपेक्षा, म्हणजे मला नगरसेवक व्हायचं आहे किंवा मला आमदार व्हायचं आहे किंवा मला खासदार व्हायचं आहे, ही कोणतीही राजकीय अपेक्षा पकडून काम करत नव्हतो. शिवसैनिक बाळासाहेबांचे काय बाळकडू मला पाजले, बाळासाहेबांना बघून त्यांना प्रेरित होऊन मी समाजकार्य चालू केलं.
बरोबर. एकंदरीत बालपण तुमचं कसं गेलं आणि शिवसेनेकडेच का तुमचा झुकाव जास्त झाला?
माझे वडील हे शिवसेनेचे उपशाखाप्रमुख होते. म्हणजे शिवसेनेची स्थापना ही 19 जून 1966 साली झाली, परंतु त्यापूर्वी जेव्हा बाळासाहेबांनी एक आंदोलन केलं होतं, म्हणजे मार्मिकच्या माध्यमातून ते समाजाला संदेश द्यायचे कार्टून काढून आणि वाचा आणि शांत व्हा ही एक मोठी यशस्वी मोहीम महाराष्ट्रावर चालली, खास करून मुंबईमध्ये चालली. त्या मोहिमेमध्ये माझ्या वडिलांचा सहभाग होता. ते करता नंतर बाळासाहेबांनी शिवसेना स्थापन केली तर आमच्या तत्कालीन आमच्या विभागातील नेते होते मधुकरराव सरपोतदार, त्यांच्या दादांच्या सोबत माझ्या वडिलांचं सहकार्य होतं. त्याच्यामुळे हे जे संस्कार आहेत हे नकळत घरात घडत गेले. हे जे कुठेतरी आपण म्हणतो ना संस्कार होत गेले, त्याप्रमाणे मी माझं एज्युकेशन घेतलं, मी फार्मसी केली, माझा एक मेडिकल स्टोअर आहे.
अच्छा.
तर ते करत असताना साईड बाय साईड म्हणजे असं झालं की लोकांना गरज आहे तर आपल्याला जायला पाहिजे, त्या पद्धतीने मी शाखेत येऊ जाऊ लागलो.
म्हणजे घरात समाजसेवेचं कार्य पहिल्यापासून चालू आहे.
हो, समाज. माझे वडील काय नगरसेवक, आमदार, खासदार नव्हते आणि शिवसैनिक हा मूळतः निस्वार्थी शिवसैनिक असतो.
बरोबर बरोबर.
कोणती राजकीय इच्छा आकांक्षा न बाळगता तो काम करत असतो. पक्ष जेव्हा जबाबदारी देतो, पक्ष जेव्हा सांगतो की बा तुला अमुक जबाबदारी पार पाडायची आहे, त्याप्रमाणे ती आपण पार पाडतो.
बरोबर. जसं चंद्रशेखर वायंगणकर हे शेखर अण्णा म्हणून ओळखले जाते, ही ओळख कशी काय निर्माण झाली, याच्या मागचं काय खास कारण आहे?
कसं आहे, माझा जन्म हा खारमध्ये दीपकवाडीमध्ये झाला आहे आणि त्यानं एक 5-6 वर्षाचं आम्ही निर्मलनगर बाजूबाजूचा एरिया आहे, असा काही दूरचा एरिया नाही.
बरोबर.
त्याच्यावर पूर्ण खार बांद्र्यामध्येच माझं शालेय शिक्षण झालं, कॉलेजचं शिक्षण झालं आणि जे काही घडलं, आमचं सार्वजनिक गणपती मंडळ आहे, त्या गणपती मंडळामध्ये माझे वडील पूजा समितीवर होते, मग वडिलांना मदत करणं, मग हळूहळू मंडळामध्ये मिटिंग अटेंड करणं, सजावट समितीमध्ये जाणं, गणपती येण्यापूर्वीची पूर्वतयारी, असं करता करता समाजाची ओढ लागली.
बरोबर.
त्यानंतर आमचे जे विभागातले नेते सरपोतदार साहेब, त्यांच्या अंडर काम केलं. आमचे अनिल परब साहेब आहेत, जे माझे राजकीय गुरु म्हटलं तरी वावं ठरणार, त्यांच्या अंडर काम केलं.
बरोबर.
बाळा सावंत होते आमचे नगरसेवक आणि जे दिवंगत मुंबईचे महापौर होते विश्वनाथ महाडेश्वर, ते आमचे मित्र होते.
हं.
परंतु अनेक गोष्टी मी या सर्व शिवसेना नेत्यांच्याकडून मी शिकत गेलो.
बरोबर, बरोबर, बरोबर. आता महानगरपालिकेची निवडणूक काही दिवसांवरती येऊ ठेपलेली आहे. तुम्हाला काय वाटतं की मुंबईचा नगरसेवक कोण असावा आणि तो मराठीच असावा का?
निश्चितपणे. याचं कारण असं, गेली अनेक वर्ष आपण बघतोय की मुंबईवर अनेक प्रकारचे संकट येतात, मग ते राजकीय असेल, नैसर्गिक असेल, सामाजिक असेल, कोणती, परंतु त्या प्रत्येक संकटामध्ये मराठी माणसाच्या मागे ठाम जर कोण उभं राहत असेल तर ते हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे, आपली शिवसेना, शिवसेनेचे सर्व नेते, सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते हे नेहमी ठामपणे मराठी माणसाच्या मागे उभे असतात. त्यामुळे आपलं मराठी माणसं देखील कर्तव्य आहे की मराठी माणूस म्हणून आपण सदैव शिवसेनेच्या सोबत असणं आवश्यक आहे.
बरोबर, बरोबर. आता एवढ्या वर्ष तुम्ही शिवसेनेमध्ये आहात, म्हणजे शिवसेनेसोबत काम करत असताना किंवा समाजासोबत काम करत असताना एखादा असा इमोशनल प्रसंग तुमच्या जीवनामध्ये आले असेल किंवा एखाद्याला कुणी तुमच्याकडे गरीब व्यक्ती आला असेल किंवा एखाद्याला मदत करताना असा एखादा इमोशनल प्रसंग तुम्हाला कुठला आठवतो तुमच्या जीवनामध्ये आलेला?
बघा, आमच्या आयुष्यामध्ये सतत आणि सातत्याने येत असतं, म्हणजे असे बरेच प्रसंग सांगू शकतो मी, पण ते आपण असं डिफाईन करू शकत नाही. कसं, याचं कारण असं की शिवसेने नेहमीच तळागाळातल्या लोकांना आणि मराठी माणसाला, जे आपण गांजलेले रांजलेले जे आपण म्हणतो, त्यांच्यासोबत राहण्याचा शिवसेने प्रयत्न केलेले आणि असतं.
बरोबर.
आता अनेक वेळा असं असतं की एखादा माणूस आजारी, रात्री 2-2:30ला फोन येतो की साहेब असंच आहे.
बरोबर.
आता आम्ही शिवसेने नगरसेवक आहेत, त्यामुळे प्रशासनावर आमची थोडी पकड आहे आणि रात्री जरी आम्ही 2-2:30ला हॉस्पिटलला कोणते फोन केला तर ते आपल्याला मदत करतात. परंतु मदत झाली असताना देखील आतला शिवसैनिक आम्हाला स्वस्त बसू देत नाही. रात्री मग आम्ही उठून तिकडे जात, म्हणजे त्याला प्राथमिक आम्ही मदत करतोच नगरसेवक म्हणून, त्यानंतर शिवसैनिक म्हणून असतो तो रात्री 2-2:30 वाजता उठून त्या हॉस्पिटलला पोचतो.
हं.
आणि तिथे गेल्यानंतर असं अनेक वेळा असं लक्षात येतं की असे अनेक लोक आपल्या विभागातले आहेत जे खरंच गरजू आहे, गरीब आहेत, त्यांना आर्थिक मदतीची गरज आहे, पण बिचारे स्वाभिमान एवढा असतो त्यामुळे ते पैसे कोणाकडे मागत नाही.
हं. बरोबर.
अशा टायमाला शिवसैनिक म्हणून, मराठी माणूस म्हणून आपलं एक कर्तव्य म्हणून आपण त्या ठिकाणी उभं राहण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर, बरोबर. आता एक रिसेंटली आदित्यसाहेब ठाकरेंचं स्टेटमेंट आलं की मुंबईचं अदानी स्थान होत आहे, याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, खरं आहे, सत्य आहे. कारण जर तुम्ही बघितलं तर मदर डेअरी असेल किंवा तुमचं ते विक्रोळीचे प्लॉट असेल, असे बरेच हजारो एकरनी जमीन त्या लोकांनी अडाणीला दिले. माझं तर असं एक पुढे जाऊन असं म्हणणं आहे, ही मुंबई मराठी माणसाची आहे. कधीतरी त्या लोकांनी प्रयत्न केला काय BJPने किंवा अनेक लोकांनी, इतर लोकांनी, की मराठी माणसाला पण 500 स्क्वेअर फूटचं घर खूप मोफत देऊया. मराठी माणसाची त्यांना चिंता नसते, फक्त अदानी त्यांना चिंता असते का?
बरोबर.
ह्या प्रश्नावर प्रत्येक मराठी माणसाने विचार करायला पाहिजे, जागृत व्हायला पाहिजे.
बरोबर, बरोबर. आता जसं मी मगाशी पालिका निवडणुकीचं सांगितलं, आता तुमच्या प्रभागासाठी तुमच्या पुढच्या 5 वर्षाचं विजन काय आहे, की कशा पद्धतीने विकास कामं होणार आहेत, कोणत्या कोणत्या गोष्टीवरती कामं होणार आहेत?
बघा, माझा जो प्रभाग आहे हा जवळजवळ 40 ते 50% हा स्लम एरिया आहे आणि उरलेले 40-50% आमचे म्हाडाचे आहेत.
अच्छा. हं.
आता म्हाडाचे बरेचसे कॉलनीज आमच्या रिडेव्हलपमेंटला गेले आहेत. खेरनगरचे जवळजवळ 19 बिल्डिंग गेले, आमचे तर जवळ 13-14 बिल्डिंग निर्मलनगरचे गेले आहेत.
हं.
आणि अनेक ठिकाणी म्हणजे पंजाबी प्लॉट असेल, गौसा कंपाऊंड असेल, या ठिकाणी SRAची योजना चालू आहे. आता कसं आहे, आपण जेव्हा नगरसेवक म्हणून काम करतो, आपल्यापर्यंत प्रयत्न करतो, मुंबई महानगरपालिका देखील प्रयत्न करते, अनेक समस्येचं निराकरण आपण करतो. रस्ते, दर्जेदार रस्ते दिलेत आपण, शौचालय बांधवले, पाण्याची व्यवस्था करून दिले. अनेक वेळा आपण ते दूषित पाणी असतं किंवा पाणीचं लिकेज असतं, हे काढण्याचा आपण प्रयत्न करतो.
हं, हं.
परंतु हे काम करत असताना एक गोष्ट लक्षात आली आहे की प्लॅन सिटी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हे म्हणजे जो खऱ्या अर्थाने ज्याला आपण डेव्हलपमेंट म्हणतो ते डेव्हलप होणं थोडं कठीण आहे.
बरोबर. हं. कठीण आहे.
त्याच्यामुळे SRA म्हणजे हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांनी जे 50 लाख मराठी झोपडपट्टी वासियांना जी SRAची योजना काढली होती, ती योजना मोठ्या प्रमाणात ती कार्यान्वित व्हायला पाहिजे, लोकांमध्ये पोचली पाहिजे, ती यशस्वी व्हायला पाहिजे, पूर्ण व्हायला पाहिजे.
हं. बरोबर, बरोबर.
त्याशिवाय खऱ्या अर्थाने जे झोपडपट्टीत स्लममध्ये लोक राहत आहेत त्यांचा उद्धार किंवा त्यांचा प्रोग्रेस होणं हे अशक्य आहे.
बरोबर. जसं मी तुमच्याबद्दल वाचत होतो की त्यावेळी म्हणजे तुमच्या प्रभागामध्ये तुम्ही जे जे कामं केले, म्हणजे अनेक धार्मिक यात्रा करणं झालं किंवा गरिबांना मदत करणं झालं, रस्त्याची कामं झाली, अशी विशेष जी कामं करतायत आणि त्याच्यामुळे तुमची जी ओळख बनत चालेल की ग्राउंडवरती काम करणारा एक नेता झाला, की ग्राउंडवरती काम करणारा एक राजकारणी, ही ओळख ज्यावेळी होत असते त्यावेळी तुम्हाला आतून ती जी भावना येते ती भावना कशी असते?
कसं आहे बघा, बाळासाहेबांनी आम्हाला नेहमी एक गोष्ट शिकवली आहे की आपल्या शाखेत जो गरजू माणूस आला तो कोणत्या जातीचा कोणत्या धर्माचा असू दे, त्याचं काम होणं आवश्यक आहे. तो शाखेतून जरी येताना तो रडत आला तर जाताना तो हसतच गेला पाहिजे, त्याचं समाधान व्हायला पाहिजे. त्याचप्रमाणे मी जरी हिंदू असलो, मी जरी मराठी असलो तरी मुस्लिम समाजासाठी पण बऱ्यापैकी काम केले, ख्रिश्चन समाजासाठी कामं केले, नवबौद्धांसाठी पण काम केले, जैन समाजासाठी काम केले. आणि हे काम करत असताना मी कधी निवडून आल्यानंतर मी माझ्या याद्या कधी चाळून पाहिल्या नाही की मला कुठल्या यादीत किती मतदान पडले, ह्या पॉकेटमध्ये मला मतदान झालं आहे, त्या पॉकेटमध्ये मला झालेलं आहे.
अच्छा.
मी हे जे 5 वर्ष मी एक संधी समजली आणि या संधीचं सोनं करण्याचा मी प्रयत्न केला.
हं, हं. म्हणजे सर्वसमावेशक सगळ्या गोष्टी तुम्ही केलेल्या आहेत.
होय, मी वाल्मिकी समाजासाठी वाल्मिकी महाराजाचं देऊळ बांधलं आहे.
बरोबर.
मी आमच्या अमृतनगरमध्ये एक आम्रपाली बुद्धविहार आहे, ते बुद्धविहार बांधण्याचा प्रयत्न केला आहे. अनेक ठिकाणी आमचं राम मंदिर आहे, राम मंदिरचं प्रवेशद्वार केलं आहे, अमृतनगरचं प्रवेशद्वार केलं आहे, साईबाबाचं मंदिर केलं आहे.
बरोबर.
आणि काही ठिकाणी 2-3 मंडळ असे आहेत की ज्यांनी शंकराचं देऊळ बांधलं, त्याला आपल्यापर्यंत सहकार्यानं काम केलं आहे. आमच्या इथे एक खिरवाडीमध्ये खटीक समाज मोठ्या प्रमाणात राहतो, त्यांची श्रद्धास्थान खाटूश्याम महाराज आहे.
हं.
तर मला वाटतं गेली 4 ते 5 वर्ष आम्ही राजस्थानला संपूर्ण ग्रुप 200-250 लोक सोबत असतात.
अच्छा.
कोणताही भेदभाव न पाळता, कोणताही भेद न पाळता आम्ही त्यांच्यावर जातो आणि देवाचं दर्शन घेतो आणि सगळ्या माझ्या विभागातील लोकांना जास्तीत जास्त कसं हे होईल म्हणजे लोकांचा उद्धार यासाठी प्रयत्न करतो.
बरोबर, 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 बरोबर. आता शिवसेना जे आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे या संघटनेमध्ये एकनिष्ठ म्हणजे पूर्ण विचारधारेबद्दल तुम्ही काय सांगाल पक्षाच्या?
बघा, हे जे वृक्ष आहे हे आदरणीय बाळासाहेबांनी लावलेलं वृक्ष आहे.
बरोबर.
शिवसेनेची विचारधारा आहे ही फक्त मराठी माणसाच्या न्यायहक्कासाठी आणि हिंदुत्वाच्या रक्षणासाठी या ब्रीद वाक्यावर चालते. आणि जे बाळासाहेबांनी आम्हाला काय शिकवण दिलेली आहे तेच घेऊन आम्ही पुढे चालतो. तुम्ही आजही पाहिलं तर अनेक मुलं अशी आहेत की ज्यांनी आयुष्यात कधी बाळासाहेबांना पाहिलेलं पण नाही, परंतु आजही बाळासाहेबांचा फक्त आवाज ऐकला तर आम्ही शाखेत अनेक वेळा साहेबांची जयंती असते त्यानिमित्ताने आम्ही शाखेमध्ये कार्यक्रम घेतो, बाळासाहेबांची जुनी भाषणं जातो.
बरोबर.
ती जुनी भाषणं फक्त ऐकून अनेक नवयुवक ते प्रेरित होतात.
हं, हं.
बाळासाहेबांची सर्वात मोठी शिक्षण जर कुठली असेल तर बाळासाहेबांनी मराठी माणसाला हिंमत दिली.
अच्छा. बरोबर.
हिमतीने कसं राहायचं, कसं लढायचं, कसं झगडायचं हे बाळासाहेबांनी दिली. आणि अर्थातच सर्वांनी एकत्र राहणं आवश्यक आहे. आपली एकजूट हीच मुंबईचं रक्षण करू शकते.
जसं तुम्ही बाळासाहेबांबद्दल सांगतात की ह्या तुम्ही म्हणजे त्यांच्या पूर्ण वैचारिक ज्या गोष्टी आहेत किंवा त्यांच्या ह्या सगळ्या तालमीमध्ये तुम्ही घडत गेलात. तुमच्या आणि बाळासाहेबांची काही भेटीचे किस्से असतील तर एखादा किस्सा तुम्ही आम्हाला सांगू शकाल?
आमचे एक स्वर्गीय आमदार होते बाळासाहेब साहेब, त्यांच्या कॅलेंडरचं ओपनिंग होतं.
अच्छा.
तर कॅलेंडरच्या ओपनिंगच्या निमित्त आमचे स्थानिक शाखा प्रमुख होते, तर अनेकांच्यासोबत मी तेव्हा मातोश्रीवर गेलो होतो. अगदी बाळासाहेबांना मी जवळून पाहिलं.
एक माणसाचं असतं ना, यशाचं गणित असतं, त्यांची प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीवर त्यांची नजर होती.
हं.
जेव्हा ते अहवाल कॅलेंडरचं प्रकाशन होतं, बाळासाहेब फक्त तो कॅलेंडर घेतला आणि प्रकाशन केलं नाही, बाळासाहेबांनी तो कॅलेंडर पूर्ण चाळला. ते फोटो ओरिजिनल आहे की नाही ते आता मला वाटतं मॉप वगैरे तर आता यायला लागले, तेव्हा काय व्हायचे नाही.
हं.
परंतु बाळासाहेबांचं प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीवर, म्हणजे बाळासाहेबांची एक तस्वीर होती, तर बाळासाहेबांनी विचारलं ही खरीच ओरिजिनल तस्वीर आहे काय, आणि अगदी एवढं बारीक निरीक्षण करत होते.
हं.
तर मी एक गोष्ट त्या दिवशी शिकलो की शिवसेनेसारखा सामान्य पक्ष ज्याच्या मागे आर्थिक पाठबळ नाही, सर्वसामान्य पक्ष तो एवढा मोठा का झाला की प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टी बाळासाहेबांचं लक्ष होतं, त्यामुळे हा पक्ष एवढा मोठा झाला.
आणि आता सध्या जे पक्षाचे प्रमुख आहेत उद्धवसाहेब ठाकरे यांच्यासोबत एखादा प्रसंग तुम्ही सांगू शकाल?
कसं आहे, मला असं वाटतं की 1992-93च्या नंतर असा एकही आठवडा नाही की आम्ही मातोश्रीवर गेलो नाही.
अच्छा.
किंवा अनेक वेळा म्हणजे हजारो वेळा मातोश्री जाण्याचा योग येतो. राजकारण आजपर्यंत पाहिली सगळ्यात सिंपल आणि अराजकीय व्यक्ती म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे.
बरं.
म्हणजे आता पण जेव्हा मला आठवतं आहे, जेव्हा आमचं पक्षाचं चिन्ह गेलं आणि नाव गेलं, त्याची संध्याकाळी आम्ही मातोश्रीवर होतो, सर्व लोक एकदम चिडून उठले होते, पण त्या परिस्थितीत पण उद्धव साहेबांनी संयम ठेवला होता आणि ते आम्हाला फक्त एवढंच मार्गदर्शन करत होते की संयम ठेवा, शांत राहा, पुढचा विजय आपला निश्चित होईल. आणि आजची जर तुम्ही परिस्थिती बघाल, आमचं ठीक आहे हो, लोकांचं पण सुप्रीम कोर्टावर विश्वास आहे की नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे.
बरोबर. बरोबर.
लोकांचा निवडणूक आयोगावर विश्वास आहे की नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. लोकांचा ईडीवर विश्वास आहे की नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे.
बरोबर.
लोकांचा इन्कम टॅक्सवर विश्वास आहे की नाही अशी परिस्थिती. याचं कारण काय, आपण सब ज्या पद्धतीने समाजामध्ये चालतो, लोक आपल्याला बघत असतात.
बरोबर.
जितके राजकीय पक्ष आहे, प्रत्येकाची जबाबदारी आहे की समाजात काम करत असताना आपल्याला संयम ठेवणं पुष्कळ आवश्यक आहे. आणि ते संयम ठेवण्याचं म्हणजे कसं ठेवायचं हे आम्ही आदरणीय उद्धव साहेबांकडून शिकलो आहे.
नगरसेवक असताना तुम्ही अनेक विकास कामं केली आणि त्याच्यामध्ये सर तुम्हाला असं कुठलं वाटतं की 5 महत्त्वाची कामं आहेत जी खूप प्रभावी ठरली?
कसं आहे की माझ्या विभागामध्ये अनेक लो लाईंग एरिया आहे, त्याच्यामुळे मी काय केलं की बांद्रा कोर्ट म्हणजे वांद्रे जे न्यायालय, तिथून हुसेन टेकडी चौक, त्या दरम्यान खेरनगर आहे, खेरवाडी आहे, गौसिया कंपाऊंड आहे, निर्मल नगर आहे, दीपकवाडी आहे, पंजाब प्लॉट आहे, जैन नगर आहे आणि वाल्मिकी नगर.
हं. हं. हं.
तब्बल या पूर्ण विभागाने मी 11 कलवर्ट्स बनवले एट अ टाईम.
हं.
म्हणजे कसं असतं अनेक वेळा की एक कलवर्ट बनवला, दोन कलवर्ट बनवला, तसं त्यांनी होत नाही. काय होतं, जेव्हा पाऊस पडतो, पावसामध्ये आमच्या लो लाईंग एरियामध्ये पाणी भरतं.
हं.
आता ही 11 कलवर्ट बनवल्यामुळे सगळं जे पाणी जे आतल्या झोपडपट्टीतलं आहे ते डायरेक्ट हायवेला जाऊन हायवेच्या नाल्याला पोचतं. हे मला वाटतं एक महत्त्वाचं काम केलं.
बरोबर.
एक दुसरं, खेरवाडी सिग्नल ते वांद्रे न्यायालय ओपन नाला होता.
हं.
त्याच्यामुळे काय व्हायचं, दुर्गंधी पसरायची आणि डासांचा भयंकर त्रास होता. तर खेरनगरमध्ये सरस्वती निवास आहे आणि जे 7 नंबर बिल्डिंग, जे सर्व्हिस रोडला जेवढे बिल्डिंग आहेत, 11 नंबर बिल्डिंग, 13 नंबर बिल्डिंग, ह्या सगळ्यांना त्यातून रिलीफ भेटलं.
हं.
तो नाला पण बंदिस्त केला.
बरोबर. हं.
तिसरा महत्त्वाचा विषय असा आहे की जेव्हा पाऊस जोरात पडतो तेव्हा आणि कधी अनेक वेळा असं होतं की पाऊस पण जोरात पडतोय आणि समुद्राला हाय टाईड आहे, तर त्या हाय टाईडच्या वेळेला काय व्हायचं की समुद्राचं पाणी आतमध्ये यायचं आणि मग आतले जे लो लाईंग एरिया यातलं पाणी बाहेर जायचं नाही.
हं.
त्याच्यामुळे मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी फ्लड गेट बसवली. जिथे नंदादीप गार्डन आहे, ONGCचं हेड ऑफिस, त्या ठिकाणी आपण फ्लड गेट बसवले. परिणामी काय झालं की समुद्राचं पाणी आत यायचं बंद झालं.
बरोबर. हं.
त्याच्यामुळे आतमध्ये पाणी लोकांच्या घरात शिरायचं ते बंद झालं. दुसरा असा विषय आहे की आदरणीय परब साहेबांचे, आमचे जे अनिल परब साहेब आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मला स्टँडिंग कमिटीचा मी मेंबर होतो.
अच्छा.
तर तेव्हा जे खारचं सबवे अब्दुल हमीद चौक, तिथून गोळीबार रोड पूर्ण खार स्टेशन, JP road, तीन बंगला, खेरवाडी, तुमचा बैरामपाडा, 18 नंबर गेट आहे तिथपर्यंत पूर्ण रोड आपण सिमेंट कॉन्क्रीटचं करून घेतलं आहे.
हं.
आजपर्यंत आमच्या रोडला कधी कॉन्क्रीट नव्हतं. लोकांना पाणी भरतं, पावसामध्ये खड्डी पडायचे, ह्या सगळ्यातून लोक मुक्त झालेली आहेत.
बरोबर. हं.
त्याचबरोबर आमची जी बांद्रा ईस्टला एक सिमेट्री टीचर्स कॉलेजच्या मागे, त्या ठिकाणी हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन सगळ्यांची सिमेट्री आहे.
हं.
तो माझा वॉर्ड नव्हता तरी पण माझं शिक्षण हे कार्डिनल हायस्कूलमध्ये झाले. ते तिथले जे प्रिन्सिपल होते, फादर होते, त्या फादरनी मला अशी विनंती केली की आमच्याकडे ते एक नीच नावाचा एक प्रकार असतो, म्हणजे ख्रिश्चन लोक मृत पावले आणि त्यांची हाडं त्या ठिकाणी ठेवली जातात त्या ठिकाणी, तर ते करण्याचं काम केलं असं की त्याबरोबर वाल्मिकी समाजाकडे पण देऊळ बनवलं आहे, त्याचबरोबर बुद्ध समाजाकडे पण बुद्धविहार बनवले, मग असं विविध धर्माचं साठी आपण काम केलं आहे.
अच्छा. हं.
त्याचबरोबर वॉटर लिकेजचा प्रॉब्लेम असतो, तर त्या ठिकाणी वॉटर लिकेजचं आपण काम केलं, बंच ऑफ कनेक्शनचं काम केलेलं आहे.
हं.
म्हणजे असं कुठलं शौचालय, मुंबईतलं सगळ्यात सेकंड लार्जेस्ट शौचालय हे माझ्या विभागामध्ये HSमध्ये सगळ्यात मोठं 72 सीटर शौचालय होतं, लॉ टीवाईच्या अंतर्गत आपण केलं.
अच्छा. हं, हं.
आणि कसं लोकांची सेवा आपण जास्तीत जास्त कसं करू याचा आपण पूर्णपणे प्रयत्न केला आहे.
बरोबर, बरोबर. हे झोपडपट्टी विकासाचं जे काम आहे त्याच्याबद्दल तुमचं नेमकं विजन काय आहे?
बघ, मी तुम्हाला जसं म्हणतो, जसं TPS म्हणजे जसं टाउन प्लॅनिंग आहे, टाउन प्लॅनिंगच्या अर्थ योग्य जर लोकांना रस्ते भेटले तर रस्ते भेटले, काही ठिकाणी समजा गार्डन पाहिजे तर गार्डन भेटतं. आता कसं आहे, इल्लिगल झोपडपट्टी झाली तर किती याला मला वाटतं एक 70-80 वर्ष झाली असेल, तर त्याला सरकार म्हणून त्याचं झोपडपट्टी कारण लोकांचं पुनरुत्थान आपण कसं करू, तर त्याला सगळ्यात प्रभावी योजना ही SRA.
हं.
म्हणून मी तुम्हाला मगाशी देखील म्हटलं की SRA योजना आपण जास्तीत जास्त जर प्रभावीपणे राबवली तर लोकांचा पण जीवनमानमध्ये लोकांचा फरक येणार.
हं, हं.
आज कसं आहे, लोकांकडे पैसे आहे पण मोठं 1.5 करोड 2 करोडचे फ्लॅट घेण्याएवढे इतके पैसे नाही.
नाही.
लोक गरीब आहे, सुशिक्षित लोक. आता माझ्या विभागात तर झोपडपट्टी स्लम आहे, तरी पण लोकांना फ्लॅट घेऊ शकत नाही. त्याच्यामुळे मग कसं असतं, लोकांना अनेक प्रकारच्या समस्येला तोंड द्यावं लागतं.
बरोबर.
म्हणून माझे पुढच्या वेळेस असा प्रयत्न असेल की समजा जर पुन्हा उद्धव साहेबांनी जर आम्हाला पुन्हा एकदा संधी दिली तर SRA योजना ही प्रभावीपणे कशी राबवावी ह्याच्यावर आम्हाला नक्कीच काम करावं लागेल.
हं. सर, जसं मी मगाशी तुम्हाला विचारलं की पूर्ण सामाजिक काम करत असताना किंवा नगरसेवकाची कारकीर्द करत असताना एखादा भावनिक किस्सा तुमच्या जीवनामध्ये असा कुठला घडला जो तुम्हाला खूप प्रकर्षाने जाणवतो?
कसं आहे की जसं तुम्हाला मी मगाशी बोललो की आमचा एरिया जो आहे हा लो लाईंग एरिया आहे, झोपडपट्टी एरिया, स्लम आहे, गरिबी प्रचंड आहे. मला आजही आठवतं की 26 जुलैला जेव्हा मुंबईत पाणी भरलं होतं तेव्हा पंजे प्लॉट, दीपकवाडी, सर्व्हिस रोड आणि प्रामुख्याने गौसे कंपाऊंड आणि आमच्याकडे कोकण नगर नावाचा एक भाग होता, त्या ठिकाणी प्रचंड पाणी भरलं, तब्बल 15 ते 20 फूट पाणी भरलं होतं.
हं. अच्छा. हं.
म्हणजे लोकांना घरात राहण्याइतकी परिस्थिती नव्हती आणि घरातलं सगळं सामान अस्तव्यस्त झालं होतं. म्हणजे घरात काय TV असेल किंवा फर्निचर असेल, सगळं म्हणजे बाद झालं होतं आणि ते पाणी काय उतरून उतरेना.
हं, हं.
तर लोकांनी दुपारची तर काढली, रात्र काढणं कठीण झाली. तर आम्ही त्या पावसामध्ये आम्ही पण स्वतः उतरून लोकांना मदत करण्याचा प्रयत्न करतो. ती एक गोष्ट नजरेत अशी आली की लोकांना रात्रीचं अन्न कसं भेटणार, दुपारचं भेटलं नव्हतं, रात्रीचं अशक्य आहे.
हं, हं.
मग काही लोक पुढे आले, आपले मित्रमंडळी बोलले आपण या लोकांना मदत करूया. तर झालं असं की मी हिंदू, आम्ही चार पैसे गोळा केले आणि जेवण केलं बुद्ध विहारमध्ये आणि त्याचा लाभ घ्यायला जास्तीत जास्त मुस्लिम लोक आणि आपली मराठी लोकही होती, म्हणजे कोकण नगरमध्ये आणि पंजाब मधली.
अच्छा. हां. अच्छा. हं, हं, हं.
सांगण्याचा उद्देश काय, ही मुंबईची एक कल्चर झालं मुंबईचं की एखादं संकट येतं किंवा काय ते लोक जातपात बघत नाही, किंवा मी कुठल्या धर्माचा, तुम्ही कुठल्या धर्माचे, माझी जात कोणती, तुमची जात कोणती, ही पुढे येत नाही.
बरोबर.
फक्त एकच जात पुढे येते, ती म्हणजे मानव धर्म.
बरोबर, बरोबर.
त्यावेळेला आपण एका हिंदू सॉरी आपण एक माणूस म्हणून एकामेकाला कशी मदत करू शकतो. त्यामुळे तिकडे आल्या लोकांना जेवणाची व्यवस्था केली आणि मला असं वाटतं की एक आंतरिक समाधान देणारी ती बाब होती.
बरोबर. म्हणजे धर्माधर्माचा भेद विसरून मानवता फक्त एकमेव आधार.
मानवता धर्म, होय, मानवता हा मोठा, सर्वात मोठा धर्म हे करून आम्ही पुढे गेलो.
बरोबर. आता येत्या 15 जानेवारीला मतदान होणार आहे आणि त्या दिवशी म्हणजे तुम्ही तुमच्या प्रभागामधील जे लोक असतील किंवा तुमचे जे मतदार असतील त्यांच्यासाठी काय आवाहन कराल?
माझं लोकांना असं आव्हान आहे की गेले 5 वर्ष तुम्ही मला ऑफिशियली नगरसेवक पाहिले आणि त्यानंतरचे 4 वर्ष तुम्ही मला अनऑफिशियल नगरसेवक पाहिले.
बरोबर.
म्हणजे आम्हाला अधिकृत आम्ही नगरसेवक नव्हतो, आमच्याकडे कोणत्या प्रकारचा फंड नव्हता, परंतु मी नगरसेवक होतो आणि आता नगरसेवक नाही असा मी भेद नाही केला.
बरोबर.
4 वर्ष सतत आणि सातत्याने मी लोकांसोबत आहोत आणि आपल्या माध्यमातून मी मुंबई महानगरपालिकेत जेवढे अधिकारी वर्ग आहे आणि जेवढे कर्मचारी सर्व, म्हणजे घनकचरा व्यवस्थापन असतील किंवा पाणी खात्यातले आमचे अधिकारी आणि कर्मचारी असतील, मी सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. याचं कारण असं की वेळ प्रसंगी जेव्हा आम्ही किंवा आमचं वैयक्तिक कुठलं कामं घेऊन जातच नाही, पण लोकांसाठी जे आम्ही उभं राहतो, आम्ही जे हाक दिले ते मुंबई महानगरपालिकेने आम्हाला साथ दिलेली.
बरोबर. हं.
म्हणजे राजकीय परिस्थिती काही जरी असली, कशीही असली तरी त्या टायमाला ते BMCचे लोक आमच्यासोबत राहिले. त्याच्यामुळे माझं असं लोकांना असं आव्हान आहे की आम्ही नगरसेवक असलो किंवा नसलो, आम्ही तुमच्यासाठी उभे राहिलो आहे. ह्या टायमाला काम करणारा माणूस कोण आहे त्याच्यामागे ठाम राहा.
बरोबर.
दुसरा लो प्रोफाईल कोण आहे, मी कधीही चालतो तर मी एकटा झालो, माझ्यासोबत कोण बॉडीगार्ड नसतो, माझा कोण PA नसतो. हा आमचे 4-5 शिवसैनिक सोबत नेहमीच असतात.
बरोबर.
परंतु राजकीय नेता किंवा राजकीय आव आणून आम्ही कधीच चाललो नाही. मी आजपर्यंत कधी तरी जॅकेट वगैरे असं आपण कधी शिवलं नाही.
हं.
सामान्य कार्यकर्ता, सामान्य शिवसैनिक आणि जनसेवक. सेवक जो अर्थ आहे, सेवक आपण कसा, जो माणूस आपली सेवा करतो, जो माणूस आपली सेवा करतो तो आपला सेवक.
हं. हं.
तर जनतेचा सेवक ह्याचप्रमाणे आम्ही लोकांची कामं केली आणि ह्यापुढे देखील करण्याची इच्छा आहे. आपण असं म्हणतो की पंचमुखी परमेश्वर आहे, तर त्या परमेश्वराला मी आवाहन करतो की हा जो विष्णुरूपी जनता जनार्दन म्हणजे काय विष्णूचं रूप आहे, ते विष्णूजवळ मी प्रार्थना करतो की ह्याच्या पुढे देखील लोकसेवा करण्याची, जनसेवा करण्याची एक संधी आम्हाला पुन्हा मिळू दे.
बरोबर.
आणि खऱ्या अर्थाने ज्याप्रमाणे आहे, ह्याच्याप्रमाणे केली आहे त्याचप्रमाणे कसं असतं, काही काही वेळेला काही कामं शॉर्ट टर्म असतात, काही कामं लाँग टर्म असतात, पण ते प्रत्येक वेळेला मी लोकांसोबत होतो आहे आणि ह्या पुढे देखील राहील अशी ग्वाही करतो.
बरोबर.
त्याच्यामुळे लोकांच्याकडे अधिकार आहे की तुम्ही कोणाला नगरसेवक म्हणून पाठवणार, तर ते अधिकार मला द्यावेत अशी प्रार्थना करतो.
धन्यवाद सर. तुम्ही आचार्याच्या या स्टुडिओमध्ये आलात आणि एवढा छान संवाद आपल्यामध्ये झाला. तुम्ही Acharya Mediaच्या स्टुडिओमध्ये आल्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद सर.
धन्यवाद.